नमस्कार. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवारांचा शासकीय जमीन हडपण्याचा घोटाळा उघडकीस आला व महायुती पुन्हा एका नव्या घोटाळ्याने चर्चेत आली. यापूर्वीच अजित पवारांच्या बहुचर्चित सत्तर हजार कोटी प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना क्लीन चिट देऊन पवित्र करून घेतलं. शिवाय राज्याचं उपमुख्यमंत्री पदही बहाल केलं. शरद पवारांपासून वेगळी चूल मांडलेल्या अजित पवारांची त्यांच्या नव्या गटासाठी वेगात चाललेल्या घौडदौडीला पार्थ प्रकरणानं मोठा ब्रेक लागलाय. महायुतीचं ट्रिपल इंजिन चालवताना देवेंद्र फडणवीसांनी इतर दोन इंजिनांना ब्रेक कसा लागेल याची काळजी वेळोवेळी घेतली. एकनाथ शिंदेंच्या वारंवार होणाऱ्या गावाकडच्या दौऱ्यानं हे सिद्ध होतच होतं. यात अजित पवारांवर फडणवीसांची मेहर नजर असल्याचं वरवर दिसत असलं तरी ते तसं नव्हतं हे आता लक्षात येत आहे. महसूल विभागाशी संबंधित हा घोटाळा होत असताना तो महसूल मंत्र्यांना माहीत नसेल हा अनेकांचा गैरसमज होता. याची कल्पना चंद्रशेखर बावनकुळेंनी फडणवीसांना दिली होती. मात्र अजितदादांच्या या फुग्याला योग्य वेळी टाचणी लावायची फडणवीसांनी ठरवलं होतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मुहूर्त साधून त्यांनी ती लावली देखील. या सगळ्याचा परिणाम अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर कसा होणार आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या चाळीस एकर सरकारी जमीन खरेदी प्रकरणात महायुती सरकार अडचणीत आलं आहे. अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी केल्याचा आरोप असून हा व्यवहार केवळ पाचशे रुपयात झाल्याचं दिसून येत असल्यानं आणि त्यात देखील एफ I आरमध्ये पार्थ यांचं नाव नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी नाराजी पसरलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अडचणीत सापडला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव असलेल्या पार्थ यांच्या या जमीन खरेदीमुळे महायुती सरकारवर मोठी नामुष्की ओढवली. पुणे शहरातील मोक्याच्या जागेवरील तब्बल चाळीस एकरची सरकारी जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीनं खरेदी केली. विशेष म्हणजे जमीन खरेदी करणाऱ्या कंपनीत पार्थ यांची नव्याण्णव टक्के भागीदारी असतानाही या सगळ्या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या एफ I आरमध्ये पार्थ यांचं नाव नाही आणि त्यामुळेच महाराष्ट्रात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होत असतानाच पार्थ यांच्यामुळे महाभारत घडलं असून राष्ट्रवादी काँग्रेस या निमित्तानं बॅकफुटवर गेलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सगळ्या प्रकरणावर पडदा टाकण्याचा आटोकाट प्रयत्न केला. जमीन सरकारी मालकीची असल्याची कल्पना पार्थ पवारांना नव्हती. हा व्यवहार रद्द करण्यात आला आहे असं म्हणत अजित पवारांनी विषय संपवण्याचा प्रयत्न केला, पण हे प्रकरण गंभीर असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती या प्रकरणाची आता चौकशी करणार आहे.
खरगे यांच्या अध्यक्षतेखालील ही समिती महिनाभरात किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीनंतर तपास अहवाल मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करतील. या प्रकरणी गेल्या आठवड्यात गुरुवारी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती. हे प्रकरण गंभीर असून त्यामुळे तुम्ही किंवा तुमचा मुलगा अडचणीत येऊ शकता असं फडणवीसांनी अजितदादांना स्पष्टपणे सांगितल्याचं सूत्रांची माहिती आहे. या प्रकरणी चौकशी गरजेची आहे. सरकारनं यामध्ये कारवाई न केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी जनतेत चुकीचा संदेश जाईल असंही फडणवीसांनी अजित पवारांना सांगितल्याची माहिती आहे. या प्रकरणात चौकशीचे आदेश न दिल्यास सरकार कथित घोटाळ्यात सहभागी असलेल्यांना वाचवत असल्याचं म्हणत कुणीतरी न्यायालयात याचिका दाखल करेल असं फडणवीसांनी अजित पवारांना सांगितल्याचं बोललं जात आहे. महिनाभर किंवा त्यापेक्षा अधिक काळ चालू राहणाऱ्या या चौकशीमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आता अडचण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होत असताना पार्थ यांनी हे महाभारत घडवल्यानं अजित पवारांची मोठी गोची झाली आहे. ज्या कालावधीत चौकशी सुरू असेल त्याच दिवसांमध्ये जागा वाटपाच्या चर्चा देखील होणार आहेत. फडणवीस यांनी महिन्याभराचा टाइम बॉम्ब लावल्यानं भाजपमध्ये आनंदी आनंद आहे. मात्र चौकशी लागल्यामुळं अजित पवारांची राष्ट्रवादी निवडणुकीत बॅकफुटवर जाईल असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं. या चौकशीचा फायदा भाजपला निवडणुकीत होईल असंही त्यांना वाटतं. भाजपला महाराष्ट्रात आता कुबड्यांची गरज नाही, भाजप हा सक्षम आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रात येऊन जाहीरपणे सांगितलं होतं. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच अजित पवारांचे चिरंजीव गोत्यात आले आहेत. राष्ट्रवादी अडचणीत आल्यानं मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरात भाजपला त्याचा फायदा होईल. या सगळ्या वादामुळं आणि या प्रकरणातील अहवाल देण्यास महिनाभराचा कालावधी ठेवल्यामुळं पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेसह अन्य जिल्हा परिषदा, नगरपंचायतीच्या जागा वाटपात भाजप राष्ट्रवादीला बॅकफुटवर ढकलेल. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत राष्ट्रवादीची चांगली ताकद आहे. दोन हजार बारा पर्यंत दोन्ही महापालिकांमध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यानंतर राष्ट्रवादी इथे क्रमांक दोनचा पक्ष राहिलेला आहे. मात्र आता अजितदादांच्या पुत्राच्या या प्रतापामुळे राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी कशा पद्धतीने लढणार याची मोठी उत्सुकता लागून राहिलेली आहे. आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांची अजितदादांवर मोठी मेहर नजर असल्याचं बोललं जात होतं. यापूर्वी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये सातत्यानं कुरबुऱ्या घडत असलेल्या आपल्या पाहायला मिळत होत्या. मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं सूत चांगलं जमलंय असं वाटत असतानाच पार्थ पवार यांच्या प्रकरणानं अजित पवारांना मोठा धक्का दिलेला आहे. एकीकडे अजित पवार स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्यात पक्ष बळकट करत असतानाच पक्षांतर्गत कुरघोड्यांनी देखील हैराण झाले आहेत.
फलटण प्रकरणावरून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर व राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांच्यातील वादानं आता टोक गाठलं आहे. यातूनच चाकणकर यांच्यावर जाहीर टीका करणाऱ्या रुपाली ठोंबरेंना अजित पवारांनी आधी पक्षशिस्त भंगाबद्दल कारणे दाखवा नोटीस बजावली व कालच त्यांचं पक्षप्रवक्तेपदही काढून घेतलं. त्याचवेळी मीडियावर वेळोवेळी बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार अमोल मिटकरी यांचीही प्रवक्ता पदावरून उचलबांगडी केली. या दोघांना दूर करून दादांनी सूरज चव्हाणला प्रवक्ता म्हणून नियुक्त केलं आणि त्याचेही पडसाद महाराष्ट्रात लगेचच उमटू लागले. हा तोच सूरज चव्हाण आहे ज्याने काही महिन्यांपूर्वी छावा संघटनेच्या एका कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली होती. कदाचित त्याचं बक्षीस म्हणूनच त्याला हे प्रवक्तापद बहाल केलंय का, अशी प्रतिक्रिया आता उमटू लागलेली आहे. खरं तर वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले असताना भाजप येनकेन प्रकारे मॅजिक फिगर असलेला एकशे पंचेचाळीस आमदारांचा आकडा गाठू शकली असती. मात्र एकनाथ शिंदे व अजित पवारांना दिलेल्या शब्दामुळे भाजपने त्यांना सत्तेत सहभागी करून घेतलं. सत्ता स्थापनेनंतर दोनच महिन्यात बीडमधील संतोष देशमुख प्रकरणात अडचणीत आलेल्या मंत्री धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं, तर दोन महिन्यांपूर्वी सभागृहात रमी खेळत असलेल्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना डिमोशनला सामोरं जावं लागलं होतं. या सर्व प्रकरणांमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीबाबत मोठी नाराजी भाजपमध्ये होती. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या बातम्या येत असतानाच Phadnaviसांनीच हे Parthचं महाभारत उघड केल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या बारामती नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या एका मेळाव्यात राष्ट्रवादीच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी नगराध्यक्ष पदासाठी अजितदादांनी दोन्हीपैकी एका मुलाला उतरवावं अशी गळ घातली होती. पार्थ प्रकरणाने शरद पवार गटालाही आता बारामतीत आयतं कोलीत हातात मिळालंय. सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारची पाठराखण केली तर शरद पवारांनी हा विषय गंभीर असल्याचं म्हटलंय. त्यामुळेच अजित पवारांची पार्थ किंवा जय पवारला बारामती नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत उतरवण्याच्या मनसुब्यावर आता पाणी पडणार हे निश्चित आहे. एकीकडे अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदासह अर्थमंत्रीपद व इतरही अनेक मलईदार खाती आपल्या पदरात पाडून घेतल्यानं भाजपला आता ते जड जाऊ लागले होते. तसेच राज्यात बहुतांश ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी व भाजपमध्येच छुप्या पद्धतीनं लढती होतील असा जाणकारांचा अंदाज आहे. त्यासाठी अजित पवारांना कुठेतरी रोखणं हे खूप गरजेचं होतं आणि तेच पार्थ प्रकरणात घडून येईल. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतही अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे व त्या ताकदीला कुठेतरी ब्रेक लावणं भाजपसाठी आवश्यक होतं. ते काम आता भाजपला सोपं झालंय. पार्थ पवार प्रकरणात आपण बॅकफूटवर जातोय हे लक्षात येताच अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेंच्या सहाशे एकर जमिनीचा मुद्दा उपस्थित केल्यानं आता एकनाथ शिंदेंची शिवसेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होणारी खडाजंगी भाजपच्या पत्त्यावर पडणार आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थात जर महायुती झालीच तर पार्थ पवार प्रकरणाआडून भाजप अजित पवारांवर दबाव वाढवून खूप काही पदरात पाडून घेणार हे सांगायला आता कुणा ज्योतिषाची गरज राहणार नाही.